नमस्कार मित्रांनो, हे तुम्ही पाहताय वाघाला शेळीसारखं बांधलंय. जर तुम्ही एखाद्या परिस्थितीत अडकलात आणि तुम्ही का पिंजऱ्यात बंद झालात तर तुम्ही वाघ असो, सिंह असो, नाहीतर तिकडं मग कोणी असो, तुमची गत ह्या जायबंद केलेल्या वाघासारखी होती. म्हणून कधी आर्थिक परिस्थितीच्या, कधी एखाद्याच्या प्रेमाच्या, एखाद्या दहशतीच्या, कसल्याही त्या ठिकाणी बंदिस्त खाण्यात स्वतःला बांधून घेऊ नका. स्वतःला जर बंधनात गुंतून घेतलं तर तुमचंही अवस्था या वाघासारखी होऊ शकते. म्हणून वाघासारखं जगायचं असेल तर संपूर्ण जंगल, संपूर्ण विश्व हे आपल्यासाठी आझाद असलं पाहिजे, न की ह्या गुंतलेल्या बांधलेल्या वाघासारखं असावं. रामकृष्ण हरी.